नमस्कार. आज मला एक जड मनाने तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे, ती म्हणजे आता रेसिपी मलाच करावं लागेल. तुम्हाला पण प्रश्न पडला असेल की असं का, की मग आपली ताई गेली कुठे? कारण पारंपरिक रेसिपीचा जो दारोमदार होता ते तिच्या हातात होता, कारण तिच्या वयाप्रमाणे आणि तिला असलेल्या समजुतीप्रमाणे तिला सगळं माहिती होतं आणि तुम्हाला ते आवडायचं. पण मग तिला जरा राग पण आला होता तुमचा की तुम्ही लाईक करत नाहीये, कमेंट्स करत नाहीये, शेअर करत नाहीये. तर ती असं म्हणाली की मी आता रेसिपी करणार नाही. आता तुम्ही तुमचं म्हणजे कायच्या फॅमिलीला काय पटवताय, कसं पटवताय बघा आणि चालवा. त्यातल्या त्यात अजून एक काहीतरी घटना घडली तर ती काय नेमकी असा पण तुम्हाला प्रश्न पडत असेल. ते बघू, पण त्याच्या आधी बघू की आपण काय करू शकतो. कुठली तरी तडजोड लावून किंवा वाचन करून, रेसिपीज बघून आपण बनवायची रेसिपी करायचं सुरुवात.
तर मंडळी, आज आपण रेसिपी तर करणार आहोतच, पण आज मी न करता आज आपण माझ्या छोट्या ताईकडून करून घेऊया. <laughs> आज आपण या रेसिपीसाठी आज तिला तयार केला आहे आपण, आणि आपलं काम हे थांबणार नाही. चला तर मग बघूया आपण recipe.
Show must go on.
तर रेसिपी सुरू करायच्या आधी सर्वांना जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा.
हाथी घोडा पालखी, जय कन्हैया लाल की.
जय कन्हैया लाल की. चला मग आपण रेसिपी करूया आता. तर आजची रेसिपी आहे आपली गोपाळकाला, सगळ्यांच्या आवडीचा. तर आपण बनवूया आता. तर गोपाळकाल्याला लागणारं साहित्य बघूया. हे मोतीचूरच्या लाह्या घेतल्या आपण एक बाउल, एक बाउल आपण हे धानाच्या लाह्या घेतल्या, या दोन्ही पण वापरायचे आपण.
हम्म
आणि हे थोडे जाड पोहे घेतले, कोथिंबीर, हे ओलं खोबरं आहे बारीक चिरून घेतलंय आपण थोडं, लिंबाचं लोणचं थोडं, आपण आंब्याचं पण टाकू शकतो, आम्ही लिंबाचंच टाकत आहे, तुम्हाला वाटत असेल तर टाकू शकता. आणि थोडं दही घेतलंय आपण, जसं गरजेनुसारच आपण टाकूया दही.
हम्म
हे ऍपल घेतलंय आपण थोडं, काकडी, आणि हे सगळं बारीक चिरून घेतलंय.
हम्म
हे डाळिंबाचे दाणे थोडे, आणि ही मिरचीची पेस्ट आहे थोडी, आणि हे पेरू आहे हा थोडा, तो पण बारीक चिरून घेतला आहे. आणि इकडे आहे हे थोडं आलं किसून घेतलं आहे. आपल्याला साखर पण लागणार आहे थोडी, गोपाळकाला आंबट गोड, आणि थोडं मीठ चवीनुसार, आणि थोडा कढीपत्ता.
हम्म
तर मिरचीची पेस्ट आपण जसं आपण काप करून पण टाकू शकतो बारीक.
हम्म पण ती दाताखाली आहे.
तर हा दाताखाली कधी तिखट वगैरे राहिली मिरची जास्ती तर मग ते दाताखाली एकदम हे होते ना, तर कोणी कोणी लाल तिखट पण टाकू त्याच्यामध्ये टाकू शकते.
हा हा हा.
पण तर मंडळी आपण थोडं दालिया वापरल्या आहे, या फुटाण्याच्या डाळ्या, तर जसं आता मी या हातामुळे डाळ जरा भिजू टाकायला विसरून गेली होती चण्याची, तर ऑप्शन मग आपल्याला काहीतरी आपण करू शकतो, त्याच्यामध्ये आयडिया लावू शकतो. तर मी थोड्या जरा डाळ्या वापरल्या आहे. आज रेसिपीला सुरुवात माझी छोटी बहीण करणार आहे, माझा डावा हात. <laughs> तर पहिले आपण आता ह्या लाह्या प्रकार जो आहे आणि हे पोहे पण हे धुवून घेऊया. हे धुवून घे तिन्ही पण.
बर.
हे आपण आता धुवून घेतलंय. तर यामध्ये आता आपण ह्या धानाच्या टाकल्या आहे ना, यामध्येच हे आपण टाक, पूर्ण टाक. ते पोहे पण टाकून दे पूर्ण. आणि आपण जे फळांचे काप करून घेतले ना, हे सर्व काकडी वगैरे फळ ते सगळं आता याच्यामध्ये टाक.
हा, पूर्ण.
हो, काकडी, ऍपल, डाळिंब. गोपाळकाला नावच असं आहे, त्या नावाप्रमाणे तुम्ही जे टाकाल त्याच्यामध्ये तो काला अगदी चविष्ट होणार.
बर.
डाळिंबाची डाळ. आणि ही आल्याची पेस्ट आहे ना, ही पण टाक थोडी,
आलं किसून घेतलेलं आहे.
किसून घेतलाय आलं. आणि थोडी मिरचीची पेस्ट. बस, आपल्या आवडीनुसार आहे. जरा तिखट पाहिजे असेल तुम्हाला तर वाढवू शकता तुम्ही थोडं.
आता
आणि हे डाळ्या जे आहे ना, या पण टाक. थोडं मीठ, थोडं, कारण की ते जे लिंबाचं लोणचं वगैरे पण आहे ना, त्याच्यात पण मिठाचं प्रमाण राहते.
हम्म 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 हम्म.
तर थोडं टाक अजून, चालेल थोडं. आणि साखर, साखर जरा आपल्याला छान 2 चम्मच घे भरून, गोडवटपणा थोडा. आणि आता लिंबाचं लोणचं. घाबरू नको, शांततेने घे. काही मंडळी जरा सांभाळून घ्या.
<laughs>
हे पण आपल्या आवडीनुसार चवीनुसार टाकायचं, कमी जास्ती.
दही एंडिंगला.
हा, आता दही टाक. तर दही पण जरा आपण बघूनच टाकूया. जसं जास्ती तुम्हाला ओला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता जास्ती.
हा हा हा.
आणि हे थोडं आंबट गोड असं मीडियम याचं घेतलंय दही, थोडं 1 चम्मच अजून बस. आता कोथिंबीर. आणि आता त्यांनी चमच्याने पूर्ण एकजीव करून घ्या.
आपण नाही टाकलं नाही तिखट?
नाही, आता आपण छान असा कलरफुल मध्ये बनवत आहे ना, जसा हाताने छान एकत्र केल्या जातो.
बर,
पण आजकालच्या मुलींना जरा नाही हाताने जास्ती चमचा वगैरेच पाहिजे राहते.
मी ट्राय करणार आहे पण.
ट्राय करणार का मग कर.
छान सगळं एकत्र, म्हणजे हाताने कसं छान एकत्र हा कळत.
हा, लागतंय की नाही आपल्याला कळतं.
तू कढीपत्ता विसरली आहे, टाकून दे कढीपत्ता.
सगळे रंग आहे याच्यात.
सगळे रंग बघ कलरफुल दिसत आहे.
तुझ्या ह्याच्यात मी पहिल्यांदा पाहते की पेरू.
नाही, पेरू पण टाकल्या. जसं आपण आता जन्माष्टमी म्हणा किंवा गणपतीला वगैरे फळ प्रकार ठेवल्या जाते ना तिथे, तर तिथे जे फळं ठेवले जाते तेच या गोपालकाल्यामध्ये सगळे टाकतात.
हा हा हा. ओके, असं.
तर ते ऑप्शनल आहे, तसं तुम्हाला नसल आवडत तर तुम्ही पेरू पण, मोसंबी पण टाकते आणि पेरू पण टाकले जाते.
हा, काही लोक मोसंबी वगैरे हे पण टाकतात.
तर तुम्हाला समजा आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता.
कारण मी आल्या आल्या हिला एक प्रश्न विचारला, म्हटलं ह्याचा कणीस.
हा, कणीस पण टाकते कोणी भाजून, पण ते थोडं जरा त्याच्या दाणे जे आहे त्याचे थोडेसे कडक राहत आहेत ना, त्याच्यासाठी आपण मग ही डाळ टाकतो भिजून.
<chuckles> हम्म. हो. मी अजून थोडीशी मिरची ऍड करते.
पण ते पण आज मी विसरली, तर मग आपण डाळ्या वापरल्या त्याच्यामध्ये.
ह्याचा सुगंध मिक्स झाल्या झाल्या आलाय. आणि तू मगा काय म्हणाली की ही म्हणजे आपण लाह्या वेगवेगळ्या घेतल्या, ती पाण्यात जाते, ती जास्ती वेळ ते.
हा, जे याच्या ज्या ज्वारीच्या ज्या मोतीचूर ज्या लाया आहे त्या पाण्यामध्ये अशा तरंगते, म्हणजे त्या एकदम भिजल्यासारख्या अशा एकदम घाटा नाही होत त्याचा तयार.
हा हा हा. ओके.
त्या आपण चांगल्या धुवू शकतो.
हम्म हम्म.
पण धानाच्या ज्या आहे ना त्या एकदम त्याच्यामध्ये पूर्ण त्याचा लगदाच तयार होते पाण्यामध्ये एकदम जास्ती वेळ राहिल्या तर, म्हणून झाल्या टाकल्याबरोबर लगेच काढून घ्यायच्या.
असं.
ती एक टीप आहे मंडळी थोडी. तर झालं हे सगळं एकत्र.
हो, आता मी तुला टेस्ट देते.
हो, आता बघूया आपण टेस्ट.
हम्म.
आता पहिले माझा नंबर नाही, पहिले देवाचा.
बर.
तर आपण कृष्णाला पहिले देऊया गोपाळकाला आणि तुळशी पत्र त्याच्यावर.
माझी परीक्षा आहे, मला पास करा.
<laughs>
अत्यंत कठीण असा गोपाळकाला मी बनवला आहे. पण त्या सगळ्या आधी, चवीच्या पण आधी ते थोडं मुरायला पण होईल, तेवढं 2 मिनिटं त्याला मिळेल. आम्हाला सांग, मला माहितीये पण त्यांना सांग की काय झालं नेमकं.
हे मसाला वाट म्हणजे पाटा वरवंट्याचा आम्हाला जरा वेळ होतं, त्याच्यावर बारीक करून आपण ती रेसिपी दाखवूया. तर त्या नादामध्ये जरा माझा होलं, तर प्लास्टर थोडं लागलंय त्याला, तर आपण आता बघूया.
ते भोवलं असं झालं ते. आजकालच्या मुलींना कशी सवय असते नाही का, मिक्सर घ्यायचं पटकन करायचं, पण नाही, आम्हाला 40 वर्षातून एकदा पाटा वरवंटा वापरायचा होता, दाखवायचं होतं की आम्ही कसं रिअल गावातले लोक आहोत आणि असं पद्धतीने कसं करतो.
आणि गावातले लोक म्हणण्यापेक्षा चवीमध्ये चव खूप म्हणजे एकदम, हा पाट्याची पण चव, मिक्सरपेक्षा पाट्याची चव एकदम खूप.
चव चव, हा हाताची चव तशीच पाट्याची पण चव.
त्याआधी मी केला आहे ना 2-3दा, म्हणून तो प्रयत्न होता अजून करण्याचा, तर ते मला जरा भोवलं.
हा, पण हे बघा, तिला सांगा जरा की लक्ष दे.
आणि आता चव थोडं.
आणि आता चव घे आणि सांग मला थोडंच काय प्रमाण कमी जास्ती.
हलकस मीठ थोडं चालेल त्याच्यामध्ये.
ओके, आपण आधीच ऍड करून घेऊ.
बाकी एकदम जोरदार मस्त झालाय.
धन्यवाद.
पहिला प्रयत्न होता तिचा मंडळी, पण सक्सेस झालाय छान.
आणि तुम्ही पण आग्रहाची विनंती की हाताने मिक्स करा, बनवा, खा, त्याची पण चव वेगळी असते.
त्याची चव वेगळीच असते. <laughs>
आणि पाटाचा वरवंडाचा प्रयोग करत असाल तर लक्ष द्या, हिची प्रतिकृती पुढे आणा आणि मग करा. असं म्हणत मी म्हणते, आम्हाला लाईक करा, आमच्या रेसिपीजना, ब्लॉग्सना सपोर्ट करा, शेअर करत चला,
शेअर, सबस्क्राईब पण करा, कमेंट पण करा.
कमेंट्स करा भरपूर आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, कारण त्यामुळेच तुम्हाला नोटिफिकेशन येईल आमच्या पुढे येणाऱ्या व्हिडिओजचे. असं म्हणते, बाय, नमस्कार.
बाय, नमस्कार. <laughs>